आलेच मी लावणीवरती गौतमी पाटीलचा हटके डान्स, सई ताम्हणकरच्या कमेंटनं वेधलं सर्वांचंच लक्ष. सई ताम्हणकरच्या आलेच मी लावणीवरती गौतमी पाटीलचा हटके डान्स आणि अभिनेत्रीकडून गौतमी पाटीलचं कौतुक करण्यात आलं आहे. आजवर आपल्या बोल्ड आणि बिनधास्त भूमिकांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी अभिनेत्री म्हणजेच सई ताम्हणकर. सईने अनेक चित्रपट, वेब सिरीजमधून मराठीसह हिंदी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. त्यामुळेच तिच्या अभिनयाचं अनेक चाहते आहेत. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणारी सई गेल्या काही दिवसांपासून एका कारणाने चर्चेत आली आणि या चर्चेचं कारण म्हणजेच लावणी आहे. अभिनेत्री सई ताम्हणकर पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर लावणी सादर करताना दिसली. देव माणूस या चित्रपटातील आलेच मी या गाण्यावरती पहिल्यांदाच सईने भन्नाट अशी लावणी सादर केली. सईच्या या पहिल्या वहिल्या लावणीला चाहत्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. या लावणीवर अनेक चाहते आणि नेटकरी नृत्य सादर करत आहेत. त्यांच्या या नृत्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केले जात आहेत. अशातच गौतमी पाटीलने देखील सईच्या लावणीची भुरळ पडली आहे. गौतमी पाटीलने आजवर तिच्या लावणीवरील नृत्यांनी प्रेक्षकांवरती मोहिनी घातली आहे आणि तिने आता सईच्या आलेच मी या गाण्यावरती खास नृत्य लावणी केली आहे. गौतमीने तिच्या लावणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला असून अवघ्या काही क्षणामध्ये चाहत्यांनी या व्हिडिओला लाईक्स आणि कमेंटचा चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तर सईने देखील गौतमीच्या या व्हिडिओवर विषय कट अशी कमेंट केली आहे. देवमाणूसमधील या लावणी नृत्यासाठी सईने तेहतीस तास सराव केल्याचं म्हटलं आहे. याबद्दल तिने असं म्हटलं की लावणी करणं हा माझ्यासाठी एक विलक्षण अनुभव होता. हा माझा एक नवीन प्रयत्न होता आणि मला खूप मजा आली. आयुष्याच्या मार्गदर्शनासाठी इतकी प्रभावी लावणी साकारता आली नसली तरी लव फिल्म आणि तेजस यांनी मला या भूमिकेसाठी निवडलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. दरम्यान मराठी संगीतसृष्टी आपली खास ओळख असणाऱ्या बेला शेंडेंचा दमदार आवाज आलेच मी या लावणीला लाभला असून गायक रोहन प्रधानने तिला साथ दिलेली आहे. संगीतकार रोहन यांनी गाण्याला संगीत दिले आहे, तर लोकप्रिय नृत्यदर्शक आशिष पाटीलने गाण्याची नृत्यरचना केली आहे. सईने केलेली लावणी देखील देवमाणूस या चित्रपटात आले आहे. तर देवमाणूस हा चित्रपट पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. लव फिल्मच्या लव रंजन आणि अंकुर गर्ग यांची निर्मिती असलेला आणि तेजस देऊस्कर दिग्दर्शित या चित्रपटात महेश मांजरेकर, रेणुका शहाणे, सुबोध भावे आणि सिद्धार्थ बोडके यांच्या प्रमुख भूमिका आहेत. तर गौतमी पाटीलच्या हटके लावणीसाठी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.